स्वामींच्या मठात गेलो होतो. गुरुवारची अशी पुष्कळ अशी गर्दी असती. आरतीनंतर सगळे उभे राहिले होते आपापल्या घरी जायला. बघा एवढी गर्दी असते गुरुवारच्या दिवशी. आज होता गुरुवार, आज केलेली खिचडी. आमच्याकडे गुरुवारची खिचडी असते. इथं मी जेवलोय, माझं ताट आहे. ही बटाट्याची भाजी केली होती. मित्रांनो, एक नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे गुरुवार. आज स्वामींच्या मठात गेलो होतो. मस्त आरती बिरती झाली. पुष्कळ अशी गर्दी होती, खूप लोक जमली होती, कारण गुरुवारच्या दिवशी खूप लोक गर्दी असते मठामध्ये स्वामींच्या. खूप छान अशी आरती झाली, मस्त प्रसाद बिसाद घेतला. आता माझ्या मंडळीचा गुरुवारी उपवास असतो, मग खिचडी बिचडी खाल्ली, दुकान शॉप बंद केलं आणि आता थोडा जरा आराम करायला लावलं म्हणलं वर. आणि त्याच्या तेवढ्यात म्हणलं चला एक व्लॉग शूट करून दाखवावं तुम्हाला. कशा आहात तुम्ही? नवीन सबस्क्रायबर असाल तर प्लीज सपोर्ट करायला विसरू नका. आणि जर जुने माझे असतील सबस्क्रायबर, प्लीज माझे व्लॉग डेली येणार आहेत, नाही आले तर निदान दोन दिवसाला तरी एक व्लॉग येईल, तर पाहायला विसरू नका. कशा आहात तुम्ही? आता ॲक्च्युली आता थंडी आमच्याकडे पुण्यामध्ये कमी झालेली आहे. आता हळूहळू ऊनचं टेम्परेचर वाढायला लागलेलं आहे. आता खूप असं ऊन कडक झालेलं आहे आमच्याकडं. आता बाकी काय, तुम्ही कसे आहात सांगा. मी एकदम मस्त मजेत आहे. तुम्ही कसे आहात सांगा कॉमेंटमध्ये, प्लीज मला सांगा. व्लॉगमध्ये तुम्हाला नवीन नवीन काय पाहायला आवडेल, तशा पद्धतीचे मी व्लॉग बनवत जाईल आणि तुम्हाला आवडतील असेच व्लॉग बनवल. तर अशीच डेली अपडेट मी देत जाईल माझ्या व्लॉगला, तर प्लीज सपोर्ट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.